गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायातील, म्हणजे अर्जुन विषाद योग या अध्यायातील पान नंबर 43, ओवी नंबर 243 ते 251. जैसे काष्ठे काष्ठ मथिजे, तेथ वनी एक उपजे, तेने काष्ठ जात जाळीजे प्रज्वळलेनी. ज्याप्रमाणे लाकडावर लाकूड घासले तर थोडा अग्नी निर्माण होतो आणि तो प्रज्वलित झाला म्हणजे मग सर्व लाकडांना जाळून टाकतो. तैसा गोत्रीचा परस्परे जरी वधू घडे मत्सरे, तरी तेने महादोषे घोरे कुळची नाशे. त्याप्रमाणे एकाच कुळात जन्म घेतलेल्यांनी मत्सर बुद्धीने परस्परांचा नाश केला तर त्या भयंकर महापापाने संपूर्ण कुळाचा नाश होतो. म्हणून येणे पापे वंशज धर्मू लोपे, मग अधर्मूची आरोपे कुळा माझी. म्हणून या पापाने वंशपरंपरागत प्राचीन धर्माचा अस्त होतो आणि नंतर कुळामध्ये अधर्म शिरतो. तेथ सारासार विचारावे, कवने काय आचारावे, आणि विधिनिषेध आगवे पारुषती. अशी स्थिती निर्माण झाली असता खरे खोटे विचारपूर्वक या गोष्टी लोप पावतात. शास्त्राने सांगितलेले विधिनिषेध बंद पडतात. असता दीपू जवळीजे, मग अंधाकारी राहटीजे, तरी उजची का आडळीजे जे आपरी. हाती असलेला दिवा मालवावा आणि मग अंधारात जे कराल ते सहजपणे घडत असले तरी अडखळावे लागते. तैसा कुळी कुळक्षय होय, तये वेळी तो आद्य धर्मू जाय, मग आन काही पाहे पापा वाचून. त्याप्रमाणे ज्यावेळी कुलक्षय होतो त्यावेळी कुळातील प्राचीन परंपरागत असलेला धर्म नष्ट होतो. मग पापाशिवाय त्या कुळात काही उरत नाही.
जय ये जय यमनियम ठाकती, तेथ इंद्रिये सैरारा हटती, म्हणून व्यभिचार घडती कुळस्त्रियांसी. ज्यावेळी मनोनिग्रह आणि इंद्रिय दमन नष्ट होतात, त्यावेळी इंद्रिये नियंत्रणहित होतात. त्याच्याकडून स्वैराचार होतो आणि कुलीन स्त्रिया सुद्धा व्यभिचारी होतात. उत्तम अधमी संचरती, ऐसे वर्णावर्ण मिसळती, तेथ समूळ उपडती जाती धर्म. उत्तम वर्णातील स्त्रिया अधम वंशातील पुरुषाशी संग करतात आणि अशा रीतीने सगळे वर्ण एकत्र मिसळतात. त्यामुळे जातीधर्म समूळ उखडले जातात. जैसी चोहाटाची बळी, पाविजे सैरा कावळी, तैसी महापापे कुळी संचरती. ज्याप्रमाणे चव्हाट्यावर ठेवलेला बळी स्वैरपणे कावळे लुटतात, त्याप्रमाणे महापापे अशा कुळात स्वैरपणे संचार करतात. ज्ञानेश्वरीचा आजचं ऐकणं इथंच थांबूयात. याच्या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.